आपल्या वास्तुशास्त्रात स्वयंपाकघर हे सुख समृद्धीचं साधन असल्याचं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरासंबंधित काही नियम सांगण्यात आलेत. हे नियम पाळले नाही तर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. यानुसारच स्वयंपाकघरात काही गोष्टी ठेवणं हे अशुभ मानलं जातं. यामुळे जीवनात आर्थिक अडचणी वाढतात. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या तेच आपण जाणून घेऊयात. आपण अनेकदा स्वयंपाकघरात फुटलेले ग्लास, वाट्या, प्लेट्स, कप ठेवतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणं अशुभ मानलं जातं. फुटलेल्या भांड्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. वास्तुतज्ञांच्या मते स्वयंपाकघरात ठेवलेलं शिळं अन्न किंवा कचरा आर्थिक नुकसानाला कारणीभूत ठरू शकतं. शिळं अन्न नकारात्मक ऊर्जा वाढवतं. याशिवाय कुटुंबातील सदस्यांना आजारही होऊ शकतात. पाणी. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात पाण्याची भांडी ही नेहमी ईशान्य दिशेला असावी. जर पाण्याची भांडी दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असतील तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या उद्भवतात. योग्य दिशेला पाण्याचं भांडं ठेवलं की घरात सुख समृद्धी राहते. याशिवाय बऱ्याचदा आपण स्वयंपाकघरात झाडू किंवा चप्पल ठेवतो, मात्र असं करणं अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात गरिबी येण्याचं हे लक्षण असू शकतं. यामुळे देवी लक्ष्मीचा कोप होतो असं म्हणतात.